परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक सहासष्ट. श्री रामभाऊ भजनी कुमठा यांना पत्र. ओम. मंगळूर, दिनांक सात मार्च एकोणीसशे सेहेचाळीस. चिरंजीव रामभाऊ यास आशीर्वाद. तुझे पत्र आज रोजी रात्री आठच्या सुमारास मिळाले. नंतरची वेळ स्नानादिकात जाऊन दीडच्या सुमारास तुझ्या पत्राचे उत्तर लिहावयास बसलो आहे. प्रसंग बिकट तर खराच. तुझ्या परिस्थितीत कोणीही तुझ्या भूमिकेच्या मनुष्याला तुझ्यासारखे चोहीकडून आकाश कोसळून पडल्यासारखे वाटणे अगदी स्वाभाविक आहे. शांततेचा, मनाच्या समस्थितीचा, विवेकाचा, अनन्य भक्तीचा, आत्मस्थितीच्या निश्चयाचा जणू काय कसच लावण्याकरिता असे प्रसंग बिन आमंत्रणाचेच आपोआप ध्यानीमनीही नसताना दत्त म्हणून पुढे उभे राहतात. आत्मस्थितीची आणि ठसलेल्या जगत मिथ्यत्वाची इथे अशा प्रसंगी परीक्षाच दिली जाते. अरे परमार्थाच्या या लपणी काहीच नसावे असोनी, दक्ष आणि समाधानी तोची हे जाणे श्रीराम. बाबा, स्वतःची लायकी, परमार्थ प्रवणता अशासारख्या परिस्थितीतूनच उदयास येते. उपाय नाही, हे टाकीचे घाव असतात, यातूनच देवत्व प्रगटते. धीर धरा धीर धरा तकवा, हडबडू गडबडू नका. स्वस्वरूपी अनुसंधान हेची साधूचे लक्षण. जगाचा जो एवढा बागुलबोवा वाटतो ते जग स्वस्वरूपाच्या ठिकाणी अरे जे झालेची नाही त्याची वार्ता पुससी काही म्हणून म्हणवून घेण्या इतक्याच किमतीचे आहे. वेगळेपणाची माता ती तो लटिके वंध्येची सुता, म्हणून या अभिन्नता मुळीच आहे श्रीराम. तुझ्यावर बेतलेल्या अशा व याहून खडतर प्रसंगी देखील ज्याचे समाधान उंडळेना तोच प्राप्त पुरुष म्हटला जातो.
जाता गुरुवचन पंथे झाले ब्रह्मांड पालथे, तरी जयाच्या शुद्ध भावार्थे पालट न धरिजे श्रीराम. मुख्य सत्शिष्याचे लक्षण श्री गुरुवचनी विश्वासपूर्ण. आहा, पुढची परिस्थिती डोळ्यांपुढे दिसत असताना देखील सद्गुरूंच्या आज्ञेविरुद्ध मुलीचे लग्न करण्यास मी तयार नाही हे तुझे वाक्य मला किती समाधान उत्पन्न करीत आहे. हा गुरुभक्तीचा कस नव्हे काय? श्री Samartha माता श्रीमती राणूबाईंचे उदाहरण डोळ्यांपुढे आणलेस तर तुझ्या चित्तातले वावटळ शांत होईल. डोक्यात राख घातल्याचे जे पुढे पुढे तुझ्या पत्रात आढळून येते त्यालासुद्धा काही कारण उरणार नाही. प्रत्येक बिकट प्रसंग आणि विवेकशून्य जनप्रकोपही निरांतक स्वहिताच्या बेगुमान जीवनात अध्यात्म भूमिकेची बढती ठरेल तर मनसंतापाचे काय कारण? आकाश पाताळ एक करून सोडणाऱ्या तुझ्या मनाला स्थिरत्व आणि शांतता आणण्याकरिताच मी हे पत्र मुद्दाम लिहित आहे. माझ्याकडेच उणीव आल्यास मी पत्करेन. अपयशाचे खापर माझ्या माथीच फुटेल आणि सर्व लोकांच्या उपहासास जरी मी कारण झालो तरी मी ते बिनदिक्कतपणे आनंदाने स्वीकारेन. मला कितीतरी प्रमाणे देऊन सहज सुटता येत असले, दुसऱ्याचीच चूक म्हणून सप्रमाणाने सिद्ध करता येत असले तरी तसे मी करावे असे माझ्या कोवळ्या मनाला वाटणार नाही. परिस्थितीने गांजलेल्या, हाल अपेष्टांनी पोळलेल्या मनावर स्वतःच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने संयुक्तिक असले तरी मी ते राक्षसी काम करणार नाही. माझ्या निर्मल जीवनात हाल अपेष्टा आणि दुर्लौकिक ह्या शब्दांना काही अर्थ नाही. अध्यात्मदृष्टीच्या चढत्या वाढत्या प्रगतीने खरे जनहित साधणे हेच माझ्या जीविताचे सार सर्वस्व आहे. आज तीन चार वर्षांपासून चिरंजीव राधेची भूमिका वाढत आहे. बरीच पत्रे लिहिली. साक्षातही चिक्कमंगळूर मुक्कामी सहज बोलताना प्रवचनादिकात घेतलेल्या आशंकेचे निरसन केले. स्वप्नातल्या अनेक दृष्टांतानेही तिची अध्यात्मभूमिका वाढीस लावली. देहदृष्टीने ती जशी तुझी मुलगी तसेच अध्यात्मदृष्टीने ते माझे अपत्य आहे. म्हणून मी रूपक करून लिहिले तरी अंतःकरणाच्या भावनेचे पावित्र्य आणि मनाची कळकळ उमटवून दाखविण्यास पोषकच होईल. तिच्या ऐहिक जीवनाचा प्रश्न जसा तुझ्यापुढे आहे तसाच तिच्या आध्यात्मिक उज्ज्वलतेच्या ऐहिक आणि पारलौकिक जीवनाची योजना माझ्याही दृष्टीपुढे आहे. वैतागून पत्र लिहिलेस. अशा परिस्थितीत असे होणे सर्वसामान्य आहे. तुला दोष देता येत नाही. येथपर्यंतचा प्रसंग बेतला नसता. आता बोलून तरी काय उपयोग? देव करो आणि आपल्याविषयी जे तुला वाटते तसे तुझे भावी जीवन न होता तो प्रसंग टाळून अध्यात्माचे वाढते चढते सुख अनुभवीत तुझे उरलेले सर्व आयुष्य तुझ्या मंडळीतच सुखासमाधानाने जावो. विधिलिखित मोठे विलक्षण असते. बहुतेकास त्याच्या कलानेच वागावे लागते. दैवी विचित्रा गतिही. काय कोणाच्या नशिबी लिहिले असेल ते अगदी ऐन वेळी गाठते. भवितव्यं भवत्येव नारिकेल फलांबुवत् गंतव्यं गच्छति सदा गजभुक्त कपित्थवत्. चिरंजीव रघुनाथाच्या मला आलेल्या पत्रातील मजकूर. Before I have consent for marriage, I was convinced of the deep love that Radha had towards me. She indicated this by her gestures. Before my departure, I had a heart to heart talk with Radha and both of us have heartily agreed for marriage. या तुझ्या पत्रातील मजकूर चिरंजीव राधाबाईच्या लग्नासंबंधी तिचा विचार घेऊनच नंतर याच्या पुढच्या कार्याकरिता प्रवृत्त झालो. मी कोणत्याही रीतीने माझ्या बापपणाचा अधिकार केलेला नाही. मंगळूरच्या पहिल्या भेटीत आपल्या आगमनाचे कारण सांगताना मुलामुलींच्या आपखुशीनेच ठरलेल्या लग्नाचा निश्चय करण्याकरिता मी उडुपीला जातो आहे असे सांगितलेस. मी काय बोलणार? मला राधेचे अंतःकरण माहीत, पण काहीही बोलायला जागा उरली नाही. नंतर आल्यानंतरही मला राहवेना.
तू काही धाकदपटशा दाखवून बलात्काराने हे लग्न जुळवून आणले नाहीस ना, म्हणून विचारलेच. याही वेळी तुझे पूर्वीचे ठराविक उत्तरच आले. नंतर काही दिवसांनी तो मुलगा आला. त्यानेही आमचे परस्परांचे ठरले आहे असे सांगितले. चिरंजीव राधेचे विचार ठाऊक झाले आहेत का तुला, म्हणून मी पुन्हा विचारले. त्यावेळेला आम्ही पुष्कळ वेळपर्यंत परस्पर बोललो आहोत असे त्याने मला सांगितले. हे काय गौड बंगाल आहे, काही उलगडेना. देवावर हवाला ठेवून मी स्वस्थ बसलो. योग असेल तरी घडते म्हणून समाधान करून घेतले. मनोदेवता काही कौल देईना. मुलाच्या आईबापाला आशीर्वाद देताना देखील अथवा मुलाला मंत्राक्षता देताना देखील या संबंधाच्या दृष्टीने आशीर्वाद देवविला नाही, ही गुप्त गोष्ट. लग्न होईपर्यंत बघावे. निश्चय झाला म्हणून काय झाले? दैवी योजना कशी काय आहे कुणाला माहीत. म्हणूनच चिरंजीव सौ सीतेजवळही बोलून गेलो. तुझे आणि रघुनाथाचे बोलणे ऐकून त्यांच्या त्यांच्या अधिकाराप्रमाणे प्रवृत्ती अथवा निवृत्ती त्यांच्या त्यांच्या वाट्याला येते. माझ्याकडून होईल ते सहाय्य दोघांनाही करतोच. अमुक्याने अमक्याच मार्गाने जावे असे त्यांच्या मनोवृत्तीविरुद्ध निर्बंध घालणे वेडेपणाचे आहे, असे ह्या बोलण्यावरून माझ्या मनात आले आणि मी तटस्थ राहिलो. कदाचित ही माझी चूक असेल. पुढे देवतांच्या तोंडाने जेव्हा मी ऐकले तेव्हा मी राधेला पत्र घातले. राधेच्या मनात नसेल तर त्या मुलाचे जीवन का व्यर्थ व्हावे? असो, ईश्वरेच्छा बलीयसी. त्या मुलाला देखील मी पत्र घातले आहे. तो आल्यानंतर त्याच्या मनाची स्थिती ओळखून विकोपास न पोहोचता काय करता येते ते बघतो. देवताचे खरे झाल्यास करायचे काय? ललाटरेखा. चिरंजीव मीरेला कसेही पूर्वीपासून तिच्या मनातून लग्न करून घ्यावयाचे आहे. या मुहूर्तावर गोळा झालेले द्रव्य वेचून लग्न करून टाकले म्हणजे झाले.
पैशाचे काय करू म्हणून प्रश्न उरणार नाही. चिरंजीव राधेची लग्न करून घेण्याची इच्छा असल्यास अजून देखील ना नाही. तिचा लग्न करून न घेण्याचाच आग्रह असेल तर विषयेच्छा संसार वासना नसल्यामुळे परस्पर विरुद्ध स्वभाव होऊन दोघांचे पटणार नाही व दोघांचाही संसार सुखाचा होणार नाही. तेल गेले तूप गेले हाती धुपाटणे आले असे व्हावयाला नको म्हणूनच मी पत्र घातले. राजी खुशीने होत असल्यास खुशाल होवो, मी कशाला आड येऊ? शंतनोतु प्रभुरीशः म्हणून स्वस्थ राहीन. विधी जसा असेल तसे होईल. तू डोके ताळ्यावर आण, शांत हो. व्हायचे तेच होते. होणारे अपरिहार्य असे झाल्यानंतर मनाला काय म्हणून लावून घ्यायचे? विवेकामध्ये सापडेना ऐसे तो काहीच असेना, एकांती विवेक अनुमाना आणून सोडी श्रीराम. अविवेके अनहित होची लागे म्हणून तो मार्ग त्यागावा. बहुतेक चिरंजीव दत्ताची मुंज उरकली असेल. सर्वे जनाः सुखिनो भवन्तु. इतिशं श्रीधर. चिरंजीव रघुनाथाची भेट घेऊन लग्नाविषयी निश्चित कळवेन. लवकरच येण्यास लिहिले आहे. चिरंजीव राधेचे अंतरंग निदर्शक असे पत्र यावे. हे पत्र कुमारी राधा हिचे वडिलांना तिच्या लग्नाच्या संदर्भात लिहिले होते. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर परशिवमूर्ती नरहरियतिवर निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.